नाही, मुंबईमध्ये आम्ही सर्व जागा जिंकणार आहोत. मुंबई आता पूर्णतः महाविकास आघाडीमय झालेली आहे. याचं कारणही आहे की अनेक लोकांना भ्रष्टाचाराचे आरोप करून परत त्यांना जी उमेदवारी दिली गेली, ही म्हणजे याला काय म्हणायचं, नैतिकता नीतिमत्ता सगळी कमरेला गुंडाळून या भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गटाने भ्रष्टाचाराला पूर्णतः किती मजबूत करता येईल, भ्रष्टाचार करणाऱ्याला त्यांच्या पक्षामध्ये किती मानाचं स्थान देता येईल, याचा पुरेपूर प्रयत्न मुंबईमध्ये भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना शिंदे गटाने केलेला आहे. ज्या किरीट सोमय्यांनी भ्रष्टाचाराचे आरोप केलेत ते सर्व आता भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत. यावरूनच भारतीय जनता पक्ष हा आता बेईमानांचा, चोरांचा, डाकूंचा, लुटारूंचा पक्ष झालेला आहे, हे आता नव्यानं सांगण्याची गरज नाही.
एकूणच काय वाटतं, तिसरा, चौथा, पाचव्या टप्प्यात काय होईल असं?